नमस्कार, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष. आणि आपण आज वारजे भागामध्ये तपोधान एक त्यांचा सब एरिया इथला तपोधाममध्ये आहोत आपण आणि माझे सगळे सहकारी आहेत तिथं जे इथं काम करतात ह्या भागामध्ये. तुम्ही बघत असाल की आपण जे उभा आहेत ते बरोबर सीमा म्हणता येईल ह्याला पूररेषेची आणि इकडं बिल्डिंग आहेत इमिडिएट लगेचच. आणि आता हे बिल्डिंगच्या खोलामध्ये मला खरंच नको जायला की का बांधली, कोणी बांधली, कशी बांधली, पण मूळ आता काय आहे की जे झालंय त्याला न काही हात लावता यांना तटबंदी तर नक्की शंभर टक्के इमिडिएटली झाली पाहिजे. कारण असे जर संसार तुम्ही उद्ध्वस्त करत गेले, लोकांचे घरामध्ये पाणी गेलं तर त्यांना परत मूळ त्यांच्या जीवनशैली आणण्यासाठी किमान एक दीड वर्ष जातं आणि विनाकारण नुकसान आहे लोकांचं. तर अशा ज्या पूररेषा आहेत, पूररेषा प्रस्थापित केल्या पाहिजेत, त्याची मार्किंग झाली पाहिजे आणि त्याच्यावर तटबंदी बांधली पाहिजे आता. आणि जेणेकरून हे पाणी जे तुम्ही बघत असाल की आपण पात्रात उभा आहेत आता आणि लगेच बिल्डिंग आहे इकडं, अशा ठिकाणी पाणी अचानक जाणार. आता आम्ही आलो होतो तर लोक झोपेत असताना पाणी अंगाखाली गेलेले. अशा कंडिशनमध्ये किती भीती असेल, जीवाचा धोका आहे, म्हणजे आपल्याला इथं मानवहानी सुद्धा होऊ शकते. वित्तहानी तर त्यांची झालेली, आर्थिक नुकसान झालेले, पुस्तकं वाहिलेले आहेत, अन्नधान्य गेलेले, कपडे गेलेले, त्यांचे इलेक्ट्रॉनिकच्या गोष्टी गेलेल्या आहेत. हे परत न होण्यासाठी मला वाटतं की पूर्ण जिल्हा लेवल पातळीवर ह्या नदीची पूर्ण आखणी केली पाहिजे, मार्किंग केली पाहिजे आणि तटबंदी बांधल्या पाहिजेत या भागामध्ये. ही आम आदमी पार्टीची नक्कीच कळकळीची विनंती पूर्ण प्रशासनाला. धन्यवाद.
खरं तर नदी सुधार प्रकल्प यांनी येरवडा कोरेगाव पार्क या ठिकाणी चालू केलेला आहे, पण तुम्हाला जर करायचं आहे तर तटबंदी खडकवासला धरणापासूनच हे करा ना, म्हणजे जेणेकरून सत्तर हजार क्युसेस वेळ पडे तर एक लाख क्युसेस जरी पाणी सोडलं तरी ह्या बिल्डिंगमध्ये पाणी जाणार नाही. आणि महानगरपालिका इतका निष्काळजीपणा करते, नदी पात्रात मोठ्या प्रमाणात भराव टाकलेले आहेत. मी कितीतरी ठिकाणी शिवणे दाखवू शकतो, उत्तमनगर, कोंढवे कोपरे, त्यानंतर उत्तमनगर, कर्वेनगरचा पण काही भागामध्ये भराव टाकलेला आहे आणि त्या भराव टाकल्यामुळे हे सगळं पाणी तुमचं पात्र बारीक झाल्यानंतर सगळं पाणी हे मानवी वस्तीतच शिरणार. म्हणून महानगरपालिकेने याच्यावरती खरंच वेळेत काहीतरी कारवाई करून ते जो भराव टाकलेला आहे तो काढून घ्यायला पाहिजे.